राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा चोरींच्या घटनाने मुक्तानगर तालुक्यात शेतकरी धास्तावले वीस शेळ्या आणि ठिबक नळ्यांची चोरी मुक्तानगर तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने शेतकरी आणि पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे सुकळी गावातून एकाच रात्री वीस शेळ्या आणि शेतातून ठिबक नळ्यांची चोरी झाल्याची घटना, घटना उघडकीस आली आहे या घटनांमुळे परिसरातील शेतकरी धास्तावले असून पोलिसांनी चोरांचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरत आहे सुकळी येथील संजय भागवत यांच्या बंदिस्त गोठ्यातून संदीप रामकृष्ण चौधरी यांच्या शेतातील नवीन केळी लागवडीसाठी ठेवलेल्या ठिबक नळ्यांनाही चोरट्यांनी लंपास केले या दोन्ही घटनांनी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे गेल्या काही दिवसापासून तालुक्यात चोरीचे प्रमाण वाढले आहे गेल्या आठवड्यात माळेगाव शिवारात तीस मेंढा चोरल्या गेल्याची घटना घडली होती यापूर्वी सुकळी गावातून नामदेव इंगळे धनलाल राठोड गणेश इंगळे आणि सरदार राठोड यांच्यासारख्या अनेक पशुपालकांचे पशुधन चोरले गेले आहे मात्र यापैकी कोणत्याही गुन्ह्याचा अद्याप तपास लागलेला नाही या वाढत्या घटनांमुळे शेतकरी वर्गात असंतोष निर्माण झाला आहे संजय पाटील यांच्या तक्रारीवरून मुक्तेनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत शेतकरी आणि पशुपालकांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांनी तात्काळ कारवाई कर, करावी अशी मागणी स्थानिक पातळीवरून होत आहे स्वराज्यवासा किरण पाटील मुक्त्यानगर जळगाव